अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश सहाच्या सहा कोटी मराठ्यांना ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपण सगळे मनोज दादाच्या एका हाकेवर मुंबईला आलो, सहाच्या सहा कोटी मराठी मुंबईला आले. जेवणाची राळ झाली तर आपल्याला जेवण लोकांनी आणून दिलं, पाणी आणून दिलं. पण काही लोक आपल्यामध्ये समाजकंटक घुसलेले आहेत, जे पोलिसांच्या गाड्यांना आडवं होतात, ट्रॅफिक जाम करण्याचा प्रयत्न करू शकतात, ते तुमची माती भडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, चुकीच्या घोषणा देऊ शकतात, तुमच्या डोक्यात राग निर्माण करून ते तुमच्याकडून काही कृत्य करून घेऊ शकतात, तुमचे मोबाईल चोरू शकतात, काही समाजकंटक काही चोट्टे तुमच्यामध्ये घुसलेले असू शकतात. ते चुकीचं कृत्य टाळण्यासाठी प्रत्येकाने अलर्ट राहायचं आहे. मुंबईला आपण फिरायला गेलेलो नाही, आपण गेलेलो आहे आरक्षण मागायला आणि मनोज जरांगे पाटील त्यासाठी आमरण उपोषण करत आहे. पण आपण आपलं मराठा समाज हा सुसंस्कृत आहे, आपल्याला छत्रपती शिवरायांचा विचार आहे, आपल्याकडे आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे. कुणीही ट्रॅफिकला अडचण निर्माण होईल, पोलीस प्रशासनाला अडचण निर्माण होईल, माता भगिनींना अडचण निर्माण होईल असं कृत्य कर्म करायचं नाही. मराठा समाजाला ते शोभत नाही. अवलादी घुसलेले असतील त्यांना ओळखा, त्यांना जर ते तसे दिसले पोलिसांच्या ताब्यात द्या. जर त्यांनी तसं काही केलं तर त्यांची बाजू घेऊ नका आणि आपल्या अडलेल्या नडलेल्या माणसाला मदत करा. कारण आपल्या आंदोलनात गालबोट लागता कामा नये. कित्येक तपानंतर हा मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पेटला आहे. भावांनो, मुंबई आपण आयुष्यभर कधी फिरू शकतो? आज तुमच्या लेकरा बाळाच्या उद्धारासाठी आपण मुंबईला गेलेलो आहे. जेव्हा तुमचे पोर आरक्षण जर भेटलं, तुमचेच पोरं याच मुंबईत लाल दिवाना फिरतील, त्यावेळेला मुंबई बघायला जा. पण आता हुल्लडबाजी करणाऱ्यांना ओळखा. एका व्यक्तीच्या चुकीमुळं सगळ्या मराठा समाजाला खाली पाहायची वेळ आणू नका. मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला कधी झुकू दिलेलं नाहीये, पण आपल्या एका कृत्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचंही नाव खराब होईल, समाजाचं नाव खराब होईल आणि तुमच्या तुमच्या स्वतःच्या परिवाराचं आणि पिढीचं नाव खराब होईल. असं कृत्य करू नका. सगळे आले त्याबद्दल सगळ्यांचा आभारी व्यक्त आहे. आणि जे जे लोक आपल्याला खायला आणून देत आहे, पाणी आणून देत आहे, आपली राहण्याची सोय करत आहे, त्या सर्वांचे या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. एकमेकांना समजून घ्या, पण एकमेकाचं ऐकू नका. काही तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करू शकते. वेळोवेळी सांगतोय, आंदोलनाला गालबोट लागू देऊ नका. आपलं आंदोलन हे कित्येक तपानंतर चालू झालेलं आहे. भावांनो, हा कुणाला पाणी नाही त्याला बघा, कारण प्रत्येक व्यक्ती गेलेला हा स्वयंसेवकाच्या भूमिकेत गेलेला आहे. एकमेकांना आपण स्वयंसेवक बनून मदत करायची आहे. पोलिसांना थोडाही ताण निर्माण झाला नाही पाहिजे आणि मुंबईकरांना आपल्यामुळं थोडाही त्रास झाला नाही पाहिजे. कारण मराठा समाजाला गर्वाने म्हणतात लोक की मराठा समाज, सहा कोटी मराठे हे मुंबईला आले, हे अभिमानास्पद जगाला झालेलं आहे. इतका समाज आपल्या आपल्या गाड्या घेऊन मुंबईला आला. मनोज जरांगे पाटील एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या पाठीमागे आला. समाज नवाजतोय. कुठलीच पद्धतीची हुल्लडबाजी नको, कारण मनोज दादा हे आमरण उपोषण करत आहे आपल्यासाठी आणि आपण त्या ठिकाणी जाऊन हुल्लडबाजी करणे हे टाळा. मनोज दादाला भेटण्याचा आग्रह टाळा. मनोज दादा एकदा आरक्षण मिळू द्या, मनोज दादा आपल्यातच राहणार आहे, त्यामुळं त्यांना भेटण्याचा आग्रह टाळा. कारण बरेच जण त्या स्टेजवर जाण्याचा प्रयत्न करतात, मनोज दादाला भेटण्याची इच्छा व्यक्त करतात. भावांनो, असं करू नका. मनोज दादाला फार वेदना होत आहे, अगोदरच त्यांचं शरीर थकलेलं आहे आणि तुमच्या अशा कृत्यामुळं अजून त्यांची मानसिकता ढळू देऊ नका. कारण मनोज दादा यांची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे. उपोषण हे दिवसेंदिवस आपण मुदत वाढवून घेत आहे, पण प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक पक्षाचा आपल्याला पाठिंबा मिळत चाललेला आहे. कुठल्याही जातीच्या, पक्षाच्या आणि नेत्याच्या विरोधात घोषणाबाजी करायची नाही. आपण कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही, आपण आपलं गाऱ्हाणं मांडतोय सरकारला, सरकारच्या विरोधात आपण नाही, पण आपला हक्क मागतोय आणि ते आमरण उपोषण करून मागतोय. त्यामुळे ते न्यायिक माग मागणी आपली आहे आणि न्यायाने बरोबर मनोजदादा मागत आहे. तुम्ही शिल्लकचं डोकं लावू नका, कारण दोन वर्ष झाले जरी रक्त तुमचं मराठ्याचं आहे, सळसळतं रक्त आहे, पण लढा गरजवंताचा आहे आणि लढा शांततेचा चालू आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा पासून आपण क्रांती मोर्चे काढले, शांततेत काढले, कुठल्याही घोषणाबाजी नाही, आपण शांततेत मूक मोर्चे काढले. आताही त्याच पद्धतीने दोन वर्षापासून शांततेच्या मार्गाने, उपोषणाच्या मार्गाने मनोजदादाने आपलं आरक्षण टप्प्यात आणलेलं आहे आणि त्यामुळंच अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडून दोन अडीच कोटी मराठा आपला हा कुणबीत गेलेला आहे. उरलेला मराठा यावेळेस शेवटच्या वारीत, मुंबईच्या स्वारीत आपण तो विजय घेऊन यायचा आहे, गुलाल घेऊन यायचा आहे. पण आपलं नाव खराब होईल आणि तुमच्यामुळं समाजाची प्रतिमा मलिन होईल. भावांनो, असं कृत्य करू नका. तुम्हाला हात जोडून पोट तिडकीने कळकळीची विनंती करतो आहे, कारण आपले हजारो बलिदान गेले, लाखो पोरं आपले नैराश्यात गेले. ज्या माय माऊलीचं कुंकू पुसले गेलं याच्यामध्ये त्यांचा चेहरा आठवा, तो चेहरा आठवा ज्या मुलाचं एक एक दोन दोन मार्कामुळं आणि आरक्षण नसल्यामुळं करिअर बर्बाद झालं, त्यांना आठवा. तुम्ही मुंबईला आले, तुमचा परिवार तुमच्याकडे आशेनं बघतोय, हे आरक्षण घेऊन येणार. हुल्लडबाजी करायला तुम्ही आलेले नाही, तुम्ही परिवाराचं भवितव्य बघण्यासाठी आलेले. म्हणून थोडं जर मनाला काही वाटलं तर ताबडतोब हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपवर तुम्हाला शेअर करायचा आहे. भावांनो, शेअर करा म्हणजे मी माझ्या व्ह्युअर्स वाढवण्यासाठी नाही, तर ही तुम्हाला जाणीव पण आहे, पण ते दुसरे समाजकंटक तुमच्यामध्ये येऊन तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करीत आहे. ते समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे भावांनो. तुम्हाला प्रत्येक गावागावातून, तालुक्या तालुक्यातून, वाड्या वस्त्यांवर मदत यायला चालू झालेली आहे. तुम्हाला तुमचं जे दाना पाणी तुम्ही नेलेलं आहे ते तुम्हाला करायचं काम पडणार नाही. लोक भाकरी ते पाठवत आहे, ते म्हणते तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला कसल्याही पद्धतीची कमी पडू देणार नाही. पण तुम्ही त्या ठिकाणी जे दर्शन घडवताय किंवा जे लोक तुमच्याकडून घडून घेताय ते होऊ देऊ नका. असा जर चुकीचा माणूस सापडला ताबडतोब त्याला पोलिसांच्या हवाली करा. ज्याला पकडलं आणि तो जर चुकीचं कृत्य करत असला तर त्याची बाजू घेऊ नका. तो आपला नाही तर तो आपल्यामध्ये घुसलेला समाजकंटक आहे. ज्याला समाजाचं देणं घेणं नाही असे माणसं बाहेर काढा आणि जे प्रामाणिक माणसं आहे प्रत्येकाला अवेअरनेस करा. जागोजागी तुम्ही जे बसलेले आहात एकमेकांचं आरक्षणावर किंवा मराठा समाजाच्या गौरवाबद्दल एकमेकांशी चर्चा करा. मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी प्रार्थना करा, यांना यांच्या तब्येतीला काही होऊ नये हे काम करा भावांनो, ही अपेक्षा आहे. तुम्ही मुंबई जरूर फिरा पण शांततेत फिरा, कारण तुमच्या गळ्यात जेव्हा भगवा रुमाल बघतो त्यावेळेला मुंबईकर म्हणतो अरे हे मनोज जरांगे पाटलाचे कार्यकर्ते आले, हे आपल्या समाजाला नाव गालबोट लागल असं कृत्य करू नका भावांनो. हा जो